Maharashtra Maza news channel like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा व रहा अपडेट.
मी ॲडव्होकेट विरेंद्र इचलकरंजीकर, अध्यक्ष, हिंदू विधिज्ञ परिषद. आज देवगड येथे आम्ही एक पत्रकार परिषद घेतली. अनेक आंबा बागायतदार, आंबा संघटनांचे पदाधिकारी आणि हिंदू जनजागृती समितीचा सुराज्य अभियान अशी आज पत्रकार परिषद झाली. तीन चार महत्त्वाचे मुद्दे त्याच्यातले सांगू इच्छितो. आंबा ही कोकणाची अर्थकणा, हा आंबा कोकणाचा अर्थकणा आहे. इथली अर्थव्यवस्था आंब्यावरती अवलंबून आहे. यासाठी सरकारने दापोली कृषी विद्यापीठ बनवलं आणि 1973च्या दरम्यान 38 हेक्टर इतक्या मोठ्या जमिनीमध्ये गिर्याजवळ म्हणजे विजयदुर्गाजवळ रामेश्वरला आंबा संशोधन केंद्र सुरू केलं. आजची परिस्थिती अशी आहे की तिथे संशोधन होत नाही. गेल्या 10 वर्षात आम्ही माहितीच्या अधिकारात विचारलं की तुम्ही संशोधन काय केलं? आम्हाला त्यांनी थातूर मातूर उत्तरं दिलेली आहेत. म्हणजे ब्राझीलमध्ये झालेलं संशोधन आणि फिलिपाईन्समध्ये झालेलं 30-40 वर्षापूर्वीचं संशोधन आमचं संशोधन म्हणून त्यांनी खपवलेलं आहे. संशोधन एकीकडे काहीही होत नसताना, आंबा उत्पादक शेतकऱ्यांना कसलीही काडीचीही मदत होत नसताना इथला पगार मात्र गेल्या 10 वर्षात 5.25 कोटीच्या आसपास आहे. म्हणजे एवढे गलेलठ्ठ पगार घ्यायचे आणि काम काय करायचं नाही, ही परिस्थिती तिथे आहे. दुसरीकडे गेल्या 7-8 वर्षात आंब्यावरती प्रचंड संकट असताना हे संशोधक कसलं संशोधन करतायत तर ड्रॅगन फ्रूटचं. बरं, संशोधन काय करतायत हेही माहीत नाही. बरं, संशोधन सुरू असेल तर तुम्ही झाडं नका विकू, हे झाडं विकतायत. 600 झाडं आणली आणि प्रोजेक्शन असं होतं की 2000 झाडं लावायची आणि 5000 किलो ड्रॅगन फ्रूट विकायचं. जेमतेम 600 लावली तर 600 किलो उत्पादन यायला पाहिजे. तिथे कधीतरी वर्षाला 31 किलो येतंय, यावर्षी जेमतेम 125 किलोच्या आसपास आहे. आणि ही ड्रॅगन फ्रूट विकत कोण घेतोय तर यांचेच कर्मचारी, यांचेच मजूर आणि यांचेच अधिकारी हे विकत घेत आहेत. हे नक्की काय सुरू आहे? म्हणजे तिकडे रोम जळत असताना राजा तिथला फिडल वाजवत बसलेला म्हणतात, तसं इथे आंबा शेतकरी संकटात असताना हे आपली मजा मारत बसलेत, अशी परिस्थिती आहे. ही परिस्थिती बदलली नाही तर इथला आंबा उत्पादक उद्या आत्महत्या करायला लागेल. मग या सरकारला आणि कृषी विद्यापीठाला जाग येणार आहे का, हा प्रश्न आहे. आम्ही ह्याच्यावरती शांत बसणार नाही, ही आज आंबा उत्पादक शेतकऱ्यांची भावना आहे आणि ही लोकांपर्यंत न्यावी म्हणून आजच्या पत्रकार परिषदेचं आयोजन होतं.